उकरलंय सगळं ना ते
साईला अभिषेक चालला आहे,
रात्रीचे केस सुकले अकरा बारा एक वाजता.
दुधाचा अभिषेक चाललाय.
ते सहा साडेआठला येतात, अकरा वाजता.
आमच्या या कोलतेवाडीतल्या महिला मंडळ जरा आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
नमस्कार.
सायली वहिनी, तुमचं स्वागत आहे. खूप छान असं महिला मंडळ आमच्या कोलतेवाडीचं आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आयोजन असतं तेव्हा सगळ्यांचा सहभाग असतो. तुम्ही कुठं लांब जाताय? तर महिला मंडळांचं कौ खरंच कौतुक करण्यासारखं आहे. काय सांगाल आपलं जरा, तुम्ही इथल्या स्थानिक अ, महिला आहात, तर वेगवेगळ्या अशा कार्यक्रमामध्ये तुमचा सहभाग असो, कसं वाटतं तुम्हाला?
बोला. आम्हाला काम करण्याची आणि देवाची खूप आवड असते, त्याच्यामुळे एक ऊर्जा निर्माण होते की आज उद्या साईनाथाचा साईबाबांचा कार्यक्रम आहे तर सारवण करायला पाहिजे, झाडलोट करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
काल संध्याकाळी लाईट नव्हती, आम्ही एवढे जीवाची त्या लाईनमॅनला बोलून आटापिटा करून लाईट त्याला बोलून लाईट आणली.
लहान.
त्याच्यानंतर आम्ही रात्री सगळ्या स- महिला मंडळांनी पाणी वगैरे भरण्याचं काम केलेलं आणि आता आम्ही जस्ट चुलीवरती टोप वगैरे ठेवलेले आहेत आणि आता सुरुवात करणार जेवणाला.
हम्म, बरोबर. नाही, नाही, खरंच
आणखीन याच्यानंतर वाडीची पूजा असते, मग महाशिवरात्र, म्हणजे खूप ते आमचं जवळजवळ पंधरा दिवस काम चालूच असतं की आता उद्याचं हे आहे म्हणून.
खरंच कौतुक करण्यासारखं आहे आमच्या या कोलतेवाडी महिला मंडळांचं. खूप साऱ्या म्हणजे या पाचही जणी ज्या ज्या स्थानिक आहेत त्या खूप छान पद्धतीने अ, काम करतात, सगळ्यांना सांभाळून घेतात आणि त्यांचं सुंदर असं नियोजन असतं. तर अशीच तुम्हाला स्वामी अ, साईबाबा, श्री काळेश्वर, सावडादेवी अ, तुमच्या पाठीमागे राहून तुमच्याकडनं कामं करून घेऊ. आता मी अजून आजूबाजूचा बाहेरचा परिसर दाखवतो.